आजारपणाचं कारण सांगून बॉम्बे हॉस्पिटलमध्ये दाखल झालेले chagan Bhujbal आरामात फेरफटका मारत असल्याची व्हिडिओ क्लिप बाहेर आली आहे. या क्लिपमध्ये बॉम्बे हॉस्पिटलच्या तेराव्या मजल्यावर पांढरी दाढी वाढवलेली, अंगावर शाल आणि पांढरा कुर्ता पायजमा chagan Bhujbal आरामात हॉस्पिटलच्या कॉरिडॉरमध्ये फेऱ्या मारतायत. तब्बल पस्तीस पेक्षा जास्त दिवस chagan Bhujbal बॉम्बे हॉस्पिटलमध्ये त्यांचा मुक्काम होता. यावर सामाजिक कार्यकर्त्या Anjali Damania यांनी न्यायालयात तक्रार दाखल केली होती. chagan Bhujbal हे आरामात राहतायत, त्यांना अनेक राजकीय मंडळी तिथे भेटायला येत आहेत असा आरोपही दमानिया यांनी केलाय. धक्कादायक बाब म्हणजे भुजबळांना जे जे मधून कोणाच्या सांगण्यावरून बॉम्बे हॉस्पिटलमध्ये पाठवण्यात आलं हा आता एक संशोधनाचाच विषय ठरलाय. आपण बघतोय छगन भुजबळांचा हा व्हिडिओ सध्या व्हायरल झालेला आहे. बॉम्बे हॉस्पिटलमध्ये तेराव्या मजल्यावर आपल्याला माहिती आहे भुजबळ काही दिवस बॉम्बे हॉस्पिटलमध्ये होते आणि तेव्हा तेराव्या मजल्यावर ते अशा रीतीनं फेऱ्या मारत होते असं देखील या व्हिडिओमध्ये स्पष्ट होत आहे. व्हिडिओ सध्या व्हायरल आहे. आजारी असलेले भुजबळ इतक्या व्यवस्थित फेरफटका मारताना दिसत आहेत आणि त्याच्यामुळे नेमकी कोणाच्या परवानगीनं त्यांना इथे पाठवण्यात आलं होतं असा देखील प्रश्न आता उपस्थित होतोय. Anjali Damania यांनी हे आरोपही केलेत. आपल्याला माहिती आहे आजारपणाचं कारण सांगून बॉम्बे हॉस्पिटलमध्ये chagan Bhujbal दाखल होते आणि ते आता आरामात फेरफटका मारतायत. ही व्हिडिओ क्लिप आता आपण बघतो आहोत. हॉस्पिटलच्या कॉरिडॉरमध्ये ते फिरताना दिसतात. तब्बल पस्तीस पेक्षा जास्त दिवस म्हणजे तब्बल महिनाभरापेक्षा जास्त काळ chagan Bhujbal या हॉस्पिटलमध्ये होते आणि सामाजिक कार्यकर्त्या Anjali Damania दमानिया यांनी आता न्यायालयात तक्रारही या संदर्भातली दाखल केलेली होती. त्यांना अनेक राजकीय मंडळी सध्या भुजबळांची तिथे भेट घेतात असं देखील त्यांनी या तक्रारीत म्हटलेलं होतं. जर भुजबळ इतके व्यवस्थित आहेत तर त्यांना तिथे हॉस्पिटलमध्ये का ठेवलं असा प्रश्न देखील त्यांनी विचारला होता. आणि या संदर्भात आपण अधिक बोलणार आहोत. सामाजिक कार्यकर्त्या Anjali Damania आता आपल्या सोबत आहेत. Anjali Damania, नेमका तुमचा आरोप काय आहे या व्हिडिओ क्लिप संदर्भातला?
कसं आहे की chagan Bhujbal यांना मार्चमध्ये अटक झाली तेव्हापासून या ना त्या कारणाने ते बाहेर येण्याचा प्रयत्न करतायत. आधी मेडिकल बेल त्यांचा दोनदा रिजेक्ट केलं, तेव्हा सुद्धा आम्ही कोर्टाला दाखवलं होतं की यांनी टेस्ट रिपोर्टच मुळात साफ खोटे सबमिट केले होते. त्यानंतर आता सप्टेंबरमध्ये सतरा सप्टेंबर ते बारा ऑक्टोबर त्यांनी डेंग्यू झालाय म्हणून बाहेर येण्याचा प्रयत्न केला. बाहेर प्रयत्न काय, ते बाहेरच होते. आणि बारा तारखेला त्यांना परत आत पाठवल्यानंतर फक्त नऊच दिवसात त्यांनी परत मला काही टेस्ट करायच्यात म्हणून बाहेर येण्याचा प्रयत्न केला. त्याच्यातले सगळे टेस्ट रिपोर्ट कसे नॉर्मल होते आणि डॉक्टर टी पी लहाणे आणि सुपरिटेंडंट अहिरराव हरिदास अहिरराव यांनी त्यांना मदत कशी केली, त्यांचे रिपोर्ट कसे कसे चुकीचे आहेत, हे सगळे मी कोर्टापुढे मांडलं. त्यात डॉक्टर टी पी लहानेंनी अनेक हाय प्रोफाईल केसेसमध्ये, म्हणजे एक अंतिम तोतलाची केस होती, त्या केसमध्ये सुद्धा अंतिम तोतला, भगवानदास तोतला आणि प्रकाश धकेटे यांना ज्या दिवशी सीबीआय अरेस्ट करणार होतं त्याच दिवशी त्यांना छातीत दुखतंय म्हणून टी पी लहानेंच्या सांगण्यावरनं जी टी रुग्णालयात त्यांना दाखल करण्यात आलं होतं आणि त्यांनी फोन करून सांगितलं होतं की यांना ही भुजबळांची माणसं आहेत आणि यांना कस्टडी मिळू नये, हे ग्राउंड त्यांनी दिले होते. ते हे त्यांच्या एन्क्वायरी रिपोर्टमध्ये सुद्धा आलं होतं, सीबीआयच्या एन्क्वायरी रिपोर्टमध्ये. ते या सगळ्यांवरनं दिसतंय की लहाने आणि भुजबळांचे संबंध अतिशय जुने आहेत. या व्यतिरिक्त मी इतर पाच केसेस कोर्टापुढे दिल्या होत्या.
हम्म
त्या पाचही केसेसमध्ये लहान्यांनी सिस्टमॅटिकली जे जे क्रिमिनल्स आहेत किंवा स्कॅम अक्युज्ड आहेत आणि हाय प्रोफाईल आहेत अशा अनेकांना मदत केली आहे आणि लहान्यांवर आणि सुप्रिटेंडंटवर कंटेम्प्ट प्रोसिडिंग मूव्ह व्हावी अशी मागणी मी कोर्टापुढे केली होती. आज मी कोर्टापुढे आणि एक लहान्यांची केस व ही सीडी कोर्टापुढे दिली की ह्या सीडीत आपल्याला दिसतंय की बॉम्बे हॉस्पिटलमध्ये सर्रास ते फिरत होते, त्यांच्या पुढे मागे अख्ख्या फ्लोअरवर एकही पोलीस ऑफिसर नाहीये किंवा हॉस्पिटलची कोणीही व्यक्ती नाहीये. असं असताना जर एखादा व्यक्ती गायब झाला तर ह्याची रिस्पॉन्सिबिलिटी कोणावर आहे? कारण आपल्याला दिसतंय की या सीडीमध्ये जसं आपण गार्डनमध्ये फिरतो अगदी सर्रासपणे, तसे भुजबळ आपल्याला फिरताना दिसतायत. तर यांचे रिपोर्ट्स नॉर्मल असताना, त्यांना काही एक झालेलं नसताना हा काय गौडबंगाल आहे आणि पंच्याहत्तर दिवस, तब्बल पंच्याहत्तर दिवस ते बाहेर आहेत, ते कशासाठी आहेत?
हम्म हम्म निश्चितच धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सगळ्या प्रतिक्रियेबद्दल. आपण बघतो Anjali Damania यांनी या संदर्भात तक्रार केलेली आहे आणि बॉम्बे हॉस्पिटलमध्ये तेराव्या मजल्यावर chagan Bhujbal जेव्हा बॉम्बे हॉस्पिटलमध्ये होते तेव्हा कशा रीतीने ते आरामात फेरी मारत होते, फेऱ्या मारत होते, ते देखील हा व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय.